क्रेडिट कार्ड यूज करत आहे आणि तुम्हाला इन्कम टॅक्स नोटीस नाही पाहिजे, तर हा व्हिडिओ बघा. बँक तुम्हाला क्रेडिट कार्ड इश्यू करतो आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी बँकला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की जर कोणी व्यक्ती 10 लाखाच्या वर एका वर्षात ट्रान्झॅक्शन करत आहे, तर आम्हाला माहिती पोचवा. आता नोटीस कशी येऊ शकते? तीन मित्रांची कहाणी. पहिला मित्र, तो काय करतो? ITR भरतच नाही आणि 10 लाखाच्या वर ट्रान्झॅक्शन करतो क्रेडिट कार्ड मार्फत. तर याला तर 100% नोटीस आणि व्याजा सोबत गव्हर्नमेंट त्याच्याकडून पेनल्टी घेणार. सेकंड, ITR तर भरतो, पण ITR मध्ये इन्कम दाखवतो 3 ते 5 लाख रुपये आणि स्पेंडिंग करतो 10 लाखाच्या पेक्षा जास्त. हे सिनारिओ केव्हा प्रकट होणार? जेव्हा तो त्यांच्या मित्रांसाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी काही पर्चेसिंग करत आहे आणि त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र त्याला ते रिपेमेंट करत आहे. तर या मित्राला त्या सगळ्या रिपेमेंटची माहिती चांगल्या प्रकारे डॉक्युमेंट करणे फार जरुरी आहे. आणि तिसरा मित्र, हा मित्र 10 लाखाच्या पेक्षा जास्त स्पेंडिंग करतो, पण ITR मध्ये पण दाखल करतो. हा चांगला मित्र आहे. तर अशाच प्रकारे टॅक्स अपडेट्स पाहिजे असतील तर आजच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.